नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर तुम्ही घरी घरी गाऊन घालत असाल डेली यूजचा गाऊन, आणि तेच तेच गाऊन घालून खरंच कंटाळा येतो. म्हणजे त्याच त्याच तेच तेच पॅटर्न, बाही खूप अशी मोठी असते, तर असे गाऊन घालत असाल तर असेच व्हिडिओ घेऊन आले आज मी. तर आपल्या ह्या डेली यूजच्या गाऊनला आपण थोडासा फॅन्सी लुक देऊयात, तर कसा ते पाहूयात. तर सगळ्यात आधी हे बघा, मी ह्या आधी एक व्हिडिओ बनवले, गा म्हणजे शोल्डर कसं कमी करायचं, गळा कसा कमी करायचा, यावर एक व्हिडिओ बनवले. तर पाहिली नसेल तर ती चॅनलवर जाऊन पहा. तर इथे मी थोडक्यातच सांगणार आहे, म्हणजे शोल्डर शोल्डर आणि गळा कमी करण्याचं अगदी शॉर्टकटच सांगते, कारण मी एक व्हिडिओ आधी बनवले ह्या विषयावर, आणि जी व्हिडिओ बनवले त्या व्हिडिओमध्ये एक कमेंट होती, तर आर्महोल फ्रंट आर्महोल असतो की नाही गाऊनला, तर त्यांचा ऑलरेडी दिलेलाच असतो. हे पहा, इथे दिसत असेल तर असतो, त्यामुळे आपल्याला काही पुन्हा आर्महोल फ्रंटचा कट करण्याची काही आवश्यकता नाही आहे. तर हे मी दाखवलं आहे सर्व कसं कमी करायचं, काय करायचं. तर आता आपल्याला लुक द्यायचा आहे फॅन्सी लुक गाऊनला, तर तो कसा, पण आता हे बघा, ह्या आधी मी हे सगळं खोललं आहे, हे खोललं आहे, हे कसं म्हणजे गळा कसा कमी करायचा ते दाखवलेलं आहे, तरीसुद्धा दाखवते मी, जे नवीन असतील त्यांना माहिती नसेल तर. तर ही शिलाई सर्व काढून घेतली ही बॅक साईडची, आणि आता शोल्डर शोल्डर मला जेवढा हवं तेवढ्यावर मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे करते. तर ह्या वेळेला शोल्डर खूप मी कमी करणार नाही आहे, कारण इथे जी मी डिझाईन बनवणार आहे बाही न लावता, तर तिथेच आपलं फॅन्सी लुक देणार आहे मी. हे बघा, हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे, जेवढी तुम्हाला शोल्डर ठेवून, तर ह्या ह्या डिझाईनमध्ये मी जास्त शोल्डर ठेवणार आहे, आणि मागची दाखवली त्यात मी कमी ठेवले, कारण तिथे बाही लावायची होती म्हणून कमी ठेवले. तर दोन्ही साईडला सेम मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा, दोन्ही पार्टला मार्किंग करून घेतलेलं आहे, दोन्ही पार्ट एकमेकावर ठेवलेत आणि हे असं कट करून घेते. हे बघा, तर इथे खूप इथे जास्त लेवल ठेवली नाही आहे. हे बघा, हे बघा, ह्या मार्किंगवरून कट करून घ्यायचं आहे. तर हा गाऊनचा बॉटम पार्ट आहे. तर तुमची उंची जी असेल त्याप्रमाणे उंची ठेवून, म्हणजे शिलाई मार्जिन उंची ठेवून बाकीचं एक्स्ट्राचं कट करायचं आहे. तर मी हे कट करून घेते. हे बघा, हे मार्किंग केलं आहे त्याप्रमाणे. आता मशीनच्या पाटावर आहे म्हणून मी टाचणी लावून घेतले. तर तुम्ही कसं कट करायचं ते म्हणजे टाचणी लावूनही करू शकता. तर हे बघा, मी दोन्ही पार्ट एकसाथ कट करणार आहे.
तर तुमची जी उंची असेल तर फुल व्हिडिओ पाहिजे असेल म्हणजे ही ही सुद्धा फुलच आहे, पण मी शॉर्ट एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेली आहे, ती जाऊन पाहू शकता तुम्ही पूर्ण डिटेल्समध्ये. तर हे बघा, जितका गळा कमी हवा तिथं मार्किंग केलं आहे मी. हे बघा, ह्या साईडला सुद्धा केलं, इथे शिलाई मारून घेतले. ह्याच पद्धतीने ह्या साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे जितका गळा कमी हवा तितकं हे मार्किंग करायचं आहे. हे बघा, हा फ फ्रंट पार्ट आणि हा बॅक साईडचा आहे. तर तिथे मिळून तर ही डिटेल्स व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, मी आधी व्हिडिओ टाकली ती. तर इथून आता स्ट्रेट शिलाई मारून घेते, इकडून मारलेली आहे आणि ही पट्टी नंतर फोल्ड करायची आहे शोल्डर जोडून झाल्यावर. तर हे पहा, मला जितका पाहिजे होता छोटा गळा तितका करून घेतला मी. शोल्डरला सुद्धा शिलाई मारून घेतले आणि ही सुद्धा पट्टी फोल्ड करून घेतले. तर हा मी आता बाजूला ठेवते आणि जो बॉटम पार्ट कट केला होता म्हणजे उंची जी कमी केली होती गाऊनची, म्हणजे तो खाल त्या पट्ट्या जी उंची कमी करून उरलेलं कापड आहे तर तेच मी आता वापरणार आहे म्हणजे डिझाईन बनवण्यासाठी. तर ही पाच नंबरची शिलाई आहे ती काढून घ्यायची आहे, म्हणजे हलकी शिलाई आहे आणि पुन्हा नवीन टाकायची आहे आपली शिलाई घट्ट. तर हे बघा, हे मी काढून घेतली शिलाई आणि आता एक शिलाई मारून घेते. हे म्हणजे बॅक आणि फ्रंट दोन्हीच्या ह्या पट्ट्या निघाल्या आहेत, जो उंचीचा भाग कट केला होता त्यातून, तर ते दोन्ही मी वेगवेगळे करून घेतलेत. तर तिथे एक शिलाई मारून घेते. तर ही बघा, ही पट्टीला मी शिलाई मारून घेतले, ही जे कापड उंचीचं कमी केलेलं होतं ते. तर आता ह्याला काय करायचं आहे माहिती आहे, इथे ना इथून सेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, तर सेप देताना ह्या कॉर्नरपासून द्यायचा आहे. हे बघा, असा सेप देऊन घ्यायचा आहे ह्या टोकापर्यंत. हे बघा, तर आता हे कट करते मी. हे बघा, असा सेप देऊन घ्यायचा आहे. तर आता इथे तीन इंच वगैरे सोडून हे बघा तीन सव्वा तीन इंचावर मार्किंग करायचं आहे दोन्ही साईडला.
हे बघा, तर आता इथून प्लेट्स टाकायच्या आहेत, छोट्या छोट्या अशा प्लेट्स टाकायच्या आहेत. हे बघा, तर हे पहा प्लेट्स टाकून झालेले आहेत. प्लेट्स टाकल्यावर हे बघा असं दिसतंय. हे पहा, तर दोन्ही पट्ट्यांना मी टाकून घेतले आहेत. हे पहा, तर ह्याचा सेंटरसुद्धा केलेला आहे. हे पहा, सेंटर करायचं आहे म्हणजे आपल्याला अटॅच करताना बरं पडेल. हे बघा, तर आता मी हा गाऊन घेते. तर हे पहा, तर आता आपला शोल्डरचा सेंटर बघायचा आहे. जिथे शोल्डरचा सेंटर आहे आणि हा सेंटर जे आपण प्लेट्स केल्या आहेत तो सेंटर, हे पहा, हा एकमेकांवर ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि आपण बाही लावतो त्याच पद्धतीने हे अटॅच करून घ्यायचं आहे. जेवढं पुरेल तेवढंच लावायचं आहे. इकडे खूप मोठा असतो गाऊन, तर इकडे हे कापड असं राहिलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला अजून प्लेट्स हव्या असतील जास्त आणि इथपर्यंत लावायचं असेल तर तुम्ही ते बाहीचं जे उरलेलं कापड असतं त्याच्याही पट्ट्या काढून आपण मोठी मोठ्या पट्ट्या काढून प्लेट्स वाढवू शकतो. म्हणजे हे आता बाहीचं कापड तसंच राहिले तर ते सुद्धा ह्याला जोडून आपण मोठी प्लेट्स हे करू शकतो. तर आता मला काही आवश्यकता नाही एवढी, तर मी आता इथून हे बघा, इथून जशी बाही लावतो त्याच पद्धतीने अटॅच करून घ्यायचं आहे. हे बघा, तर आता इथून मी शिलाई मारून घेते. तर हे पहा, दोन्ही साईडचं अटॅच करून घेतलेली आहे मी, ही फ्रिल केली होती ती. हे बघा, तर आता हे असं दिसतंय ना उलटं. तर आता हे बघा, शिलाई मारताना हे बघा अशी शिलाई मारली मी, म्हणजे हा कॉर्नर होता जे आपण फ्रिल बनवली होती त्याचा हा कॉर्नर होता, तर अशी शिलाई मारले. तर आता आपण जर असंच ठेवलं तर हे असं दिसेल, त्यामुळे ह्याला काय करायचं आहे, जे हे शिलाईचं मार्जिन आहे ते आतल्या साईडला असं फोल्ड करायचं आहे. हे बघा, हे मार्जिन असं फोल्ड करायचं आहे आणि वरून एक दाब टिप मारून घ्यायची आहे अशी, म्हणजे आपण वेअर केल्यावर हे बाहेर सारखं दिसणार नाही, असं म्हणजे असं उभं राहणार नाही, नाहीतर असंच राहील. तर हे आतल्या साईडला फोल्ड करून असं एक दाब टिप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला हे बघा, ही सुद्धा अटॅच केले मी, ही बघा. तर ह्याला सुद्धा ह्याच पद्धतीने दाब टिप मारून घ्यायची आहे. तर दाब टिप मारते आणि मग दाखवते.
तर हे पहा, आता आपण जी फ्रील आहे ती इथून अटॅच केले. तर आता डाब दाब दाब टिप मारताना हे बघा, हेही कापड फोल्ड करायचं आहे. हे बघा आतल्या साईडने, आणि मग इथून सुरुवात करायची आहे. इथून दाब टिप मारायला सुरुवात करायची आहे. हे बघा इथून कळेल, तर इथूनच दाब टिप मारायची सुरुवात करायची आहे. तर हे पहा, दाब टिप मारून झालेली आहे. हे बघा दाब शिलाई मारले, तर डबलही मारू शकता. हे बघा मी डबलच मारले. हे पहा, तर दाब टिप मारल्यावर छान दिसते ती आणि खूप छान वाटते. ही फ्रिल लावल्यावर गाऊनचा लुक खूप सुंदर दिसतो. हे पहा, तर आता फिटिंग आपल्या म आवडीनुसार म्हणजे तुमची जी मेजरमेंट असेल त्याप्रमाणे फिटिंग करून घ्यायची आहे. तर फिटिंगचा सुद्धा सविस्तर आहे व्हिडिओ, तर तो पाहू शकता. तर फिटिंगला मार्किंग करून घ्यायचं आहे जे मेजरमेंट असेल त्याप्रमाणे. तर हे पहा, इथे माझ माझी दंडघेरची फिटिंग येते इथे, आणि हे बघा एवढं मार्जिन राहतं आहे. तर इथेही जरी तुम तुमची फिटिंग इथेही जरी इथे जरी आली तरीसुद्धा आर अंडर आर्म्स वगैरे काही दिसत नाही. हे बघा, तर इतकी जागा राहते. तर आता माझी फिटिंग इथे येऊन ही बघा किती खूप जागा राहते, तर काही प्रॉब्लेम येत नाही. आणि तुम्हाला जर अजून इथपर्यंत फ्रिल लावायची असेल तर आपलं बाहीचं जे कापड उरले त्याच्या पट्ट्या काढून आपण इथपर्यंतसुद्धा फ्री फ्रिल लावू शकतो. तर तसंही करू शकताय तुम्ही. तर हे बघा इतकं कापड राहतं आहे माझं, जरी फिटिंग इथे आली तरी हे इतकं उरतं आहे. तर आता त्याप्रमाणे मी फिटिंग करून घेतो घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा फिटिंग फिटिंग झालेली आहे दोन्ही साईडने, आणि हा खूप सुंदर लुक आलेला आहे. हा पहा, खूप छान लुक आलेला आहे. तर हा पहा गाऊनचा फायनल लुक, आणि गळासुद्धा मला जितका मोजकाच हवा होता हवा होता तिथे तेवढाच आलेला आहे. आणि ही बाही आहे, म्हणजे फॅन्सी लुक दिलाय तो. तर ही पहा खूप सुंदर दिसते, वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतो. आणि बाहीचं जे कापड उरलं होतं त्यापासून मी बेल्ट बनवला. तर हे पहा ह्याने सुद्धा छान लुक आलेला आहे. तर कुणीही म्हणणार नाही की आपण नॉर्मल गाऊनला हा फॅन्सी लुक दिलाय. तर तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.